संपूर्ण बहुजन समाजातर्फे एकनिष्ठ झालेले आहेत.
खूप सारी अशी कामं आहे जी मागच्या अनेक वर्षापासून राहिलेली आहे.
की स्थानिक स्वराज्याची निवडणूक ही स्थानिक लोकांसाठी असते.
वीज कधी बी येते, कधी बी जाते.
अन्य त्याग करून, उपोषण करून आम्ही हे सार्वजनिक विकास कामासाठी आम्ही योगदान दिलेलं आहे.
की रात्री बेरात्री कधी कॉल करा, आपल्या मदतीला धावून येतात.
त्या चुका दुरुस्त करून पुढे जाण्यासाठी मी वाटत उभं राहिलेलो आहे.
सर्वसामान्य जनतेला पोचता आलं पाहिजे, हक्काचा माणूस पाहिजे
की देऊळगाव शहराचा विकास हे दोघंच करू शकतात.
8 दिवसात पाणी येत नाही, उन्हाळ्यामध्ये महिना महिना येत नाही.
आपल्यामुळे चांगला उमेदवार पडू नये.
आमचा समाज एक होऊन एक एससीचा उमेदवार दिलेला आहे.
आता हे कामं करण्यासाठी आम्ही युवा पिढी यामध्ये सक्रिय झालो आहे.
नमस्कार मंडळी, मी गौरव देशमुख, गणित पारावरची यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता सध्या नगर परिषद आणि नगरपंचायतचं वार सध्या महाराष्ट्रात चालू आहे आणि आता आपण सध्या नगर परिषद देऊळगाव राजा इथं आहे. आता आपण जनतेचं मत जाणून घेणार आहे आणि जे उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत त्यांचं सुद्धा मत जाणून घेणार आहे. तर हा आमचा पूर्ण नक्की व्हिडिओ तुम्ही बघा. चला, आता सामान्य जनता आपल्यासोबत आहे. आता नगराध्यक्ष कोण होईल, काय वाटतं तुम्हाला?
नगराध्यक्षासाठी आकाश कासारे यांचं संपूर्ण बहुजन समाजातर्फे एकनिष्ठ झालेले आहेत आणि आकाश कासारेला नगराध्यक्षासाठी आम्ही टोटल निवडून आणणार आहोत.
आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि जी खेडेकर आहेत ते एकत्र झाले, त्याचं काय मत?
बहुजन समाजाची गोष्ट चालली. बहुजन समाज एकत्रित आल्यानंतर एससीचा कॅन्डिडेट निवडून आणायचा हा निर्धार केलेला आहे बहुजन समाजानं आणि तो कोणी हलतीत निवडून आणायचा आहे. हे असे दोन शब्द या ठिकाणी मी बोलतो.
तुम्हाला काय वाटतं? नगराध्यक्ष तुम्ही सगळे तुमचं काही नगराध्यक्ष तेच होतील समजा.
सगळे तेच.
आता काही युवा पिढी आपल्यासोबत आहे. आता तुम्हाला कोण वाटते, कोण नगराध्यक्ष होईल तुमचं?
आमचा काय मशाल, आकाश कासारे.
आकाश कासारे.
सर्वांना सोबत घेऊन चालणारा एकमेव माणूस म्हणजे आकाश कासारे.
आकाश कासारे.
बस.
आता मागच्या 5 वर्षात काही कामं राहिले होते का समजा, ते वाटते आता झाले पाहिजे असं काय?
खूप सारी अशी कामं आहे जी मागच्या अनेक वर्षापासून राहिलेली आहे आणि ते जर कामं करायला कोणी परिपूर्ण असेल तर त्याचं नाव फक्त आकाश कासारे आहे आणि जनतेच्या मनात फक्त आणि फक्त आकाश भाऊ कासारेच आहे.
मग ते युती झाली त्याचं काय?
युती झाली किंवा युती नाही झाली, आम्ही सर्वजण आकाश भाऊच्या समर्थनात आहे. यावर्षी फक्त आणि फक्त मशालच पेटणार आहे. लावा ताकद तुम्ही, आमची ही ताकद पूर्णपणे 100% आहे.
आमचा मत आकाश भाऊ कासारे. हो, आकाश भाऊंना मत करू एवढं आमचं आहे. कारण की ही स्थानिक स्वराज्याची निवडणूक ही स्थानिक लोकांसाठी असते आणि युती करून यांनी काय केलेलं आहे की बाहेरच्या लोकांना जास्त यांना प्राधान्य दिले, हे चुकीचं आहे. हे त्यांना दाखवण्यासाठी आम्हाला आकाश भाऊ कासारेंनाच निवडून आणायचं आहे आणि सर्वांना एकच सांगणं आहे की आकाश भाऊ कासारेंना तुम्ही मत करा, एवढीच आमची तुमची विनंती.
आकाश भाऊ कासारे तुमचं काम करतील का पूर्ण? मग जे राहिले असतील ते इथले 5 वर्षात
हो, कोणी करतील आकाश भाऊ कासारे. आकाश भाऊ कासारेच काम करतील, दुसरं कोणी करू शकत नाही. कारण की हा स्थानिक लेवलचा माणूस आहे, ग्राउंड लेवलचा माणूस आहे. हे बाकी सर्व आलेले हे राजेशाही घराण्यातून आलेले आहे. हे घराणेशाही राजकारण चाललंय यांचं. हे तोडायचं असेल तर आपल्याला आकाश भाऊच कासारे काम करतील, दुसरं कोणी करू शकत नाही.
तुमचं काय मत आहे?
माझं एकच म्हणणं आहे, बाहेरचं पार्सल बाहेर ठेवा आणि जे आकाश भाऊ कासारे ते मागच्या 9 वर्षापासून समाजकार्यात आहे आणि ते नगराध्यक्षाचे एक चांगला चेहरा आहे नगराध्यक्षासाठी. ते बाकीचे काम आहे, आता देऊळगाव राजामध्ये पाणी पुरवठा बरोबर नाही आहे, नळ लाईन सगळीकडे गेलेली नाही आहे, वीजची कमी आहे, वीज कधी बी येते कधी बी जाते, ते सर्व सुरळीत पार पाडतील असं माझं म्हणणं आहे. सर्वांनी मशाल दाबून आकाश भाऊला विजयी करा.
ओके, चांगले महत्त्वाचे मुद्दे युवा पिढीने मांडलेत, म्हणजे पाण्याचा प्रश्न असेल, त्यानंतर विजेचा प्रश्न असेल सुद्धा त्यांनी मांडलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाचे काही नेते तिथे आपल्यासोबत, तर काय कोण वाटते तुम्हाला नगराध्यक्ष होईल?
देऊळगाव राजा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा अंतिम दिनांक 31 नोव्हेंबर 2025 दुपारी 3 वाजेपर्यंत वेळ आहे.
या निवडणुकीमध्ये आज प्रतिष्ठाची लढाई सुरू आहे. या निवडणुकीमध्ये नक्कीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचाच विजय होणार आहे आणि नगराध्यक्ष होणार आहे. महाविकास आघाडी म्हणून आम्ही काँग्रेस आणि भीमशक्ती शिवशक्ती मिळून हा युती आघाडी तयार केलेला आहे.
शेवटचे 2 तास राहिलेले आहेत. जे उमेदवार आपली उमेदवारी मागे घेऊ इच्छितात त्यांनी दुपारी 3 वाजेच्या आत
निश्चितच आमचा आकाशभाई कासारे, शोभाताई कासारे यांचे विजय निश्चित होणार आहे आमचा पॅनलचा.
मग ते आता काही जे मागचे प्रश्न होतील ते सॉल्व्ह होतील का?
आपली उमेदवारी मागे
समजा आता काय प्रश्न होते मग
नक्की आज आम्ही ज्या मागच्या वेळी निवडणूकमध्ये आम्ही स्वतः नगरसेवक राहिलेले आहे, शिवसेनेचं काम करत आलेले आहे, त्या कालगुडमध्ये तर कोविडचं काम असो की सार्वजनिक लोकांची मूलभूत सुविधा असो आणि कोणतेही अल्पसंख्याक व्यक्तीपासून तर कोणत्याही गोष्टीची आम्ही मूलभूत सुविधा पुरलेले आहे, रोड, नाल्या.
घेण्याची सूचना निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे समक्ष सादर करावी. 3 वाजेनंतर कुठल्याही उमेदवाराला कुठल्याही सबभीतीखाली प्रवेश देण्यात येणार नाही आणि त्यांचा उमेदवारी मागे घेण्याचा अर्ज स्वीकृत करण्यात येणार नाही.
आज तुम्ही पाहिलं तर देऊळगाव राजा शहराचा कायापलट, जे रोड हायस्मार्ट लाईट दिसत आहे ते आम्ही उपोषण करून, अन्य त्याग करून, उपोषण करून आम्ही या सार्वजनिक विकास कामासाठी आम्ही योगदान दिलेलं आहे.
कृपया जे इच्छुक असतील त्यांनी 3 वाजेच्या आत आपला उमेदवारी मागे घेण्याचा अर्ज दाखल करावा.
हा आमचं शिवसेना पक्षाचं योगदान आहे देऊळगाव शहरात.
तुमचं काय मत आहे?
माझं मत महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी.
महाविकास.
माझं मत महाविकास आघाडी, शोभा गिरीधर कासारे, आकाश कासारे यांचा चेहरा एकदम फ्रेश आहे आणि एकदम चांगला सामाजिक कार्यक्रमामधला व्यक्ती आहे. आमचा 100% विजय आकाश कासारे. शोभा
युती झाली त्याची पुढे काय त्याचं काय मत आहे तुमचं?
म्हणजे कसं म्हणतो,
खेडेकर आणि राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना आहे ना, युती आहे ना त्याची.
त्यांची युती जर झाली तर हा नाही, ते वेगळा पक्ष आहे, आमचा वेगळा आहे.
हा, पण युती,
आम्ही ओरिजिनल शिवसेनेचे आहे.
हा,
उद्धव साहेबाचे Thackeray is a brand is a brand.
पण माझ्या माहितीनुसार राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि एकनाथ शिंदे यांची युती आहे ना इथे?
हा.
नाही, पण त्यांची युती आहे, पण युती म्हणून आता आज घोषणा नाही करू शकत, त्यांची नगर विकास आघाडी म्हणून आहे. आज शरद पवार साहेबाचा बी फोटो नाही लावू शकत, ते आज अपक्ष पॅनल म्हणून उभे आहे त्यांचे.
नगर विकास म्हणजे पॅनल आहे त्याचं, हा, पक्ष म्हणून नाही.
ते पॅनल आहे, पक्ष म्हणून नाहीये आमचा हा मूळ पक्ष हा महाविकास आघाडी म्हणून जेव्हापासून उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना तेव्हापासून जे महाविकास आघाडी आहे ते अस्तित्व आहे, तर आजपर्यंत महाविकास आघाडी म्हणूनच लढणार आहे आम्ही.
आता सध्या भारतीय जनता पार्टीची सध्या वारा आहे, समजा महाराष्ट्रात आपण धरू असं तर त्याच्या जागा बऱ्याच आलेल्या आहेत, तर आता इथं त्याचा काय फरक पडेल का, तुम्हाला काय वाटते?
बरोबर नाही, इथं भारतीय जनता पार्टीचा जर प्रश्न पाहिला तर इथं हा त्यांचं वर्चस्व इथं नाही आहे.
नाही.
बुलढाणा जिल्ह्यात देऊळगाव राजा शहरामध्ये हा चालू आमदार आहे, त्यांचं वर्चस्व मान्य करतो, पण भाजपचं वर्चस्व एवढं नाही आहे.
तर अजून एक युवा आपल्यासोबत आहे, आता कोण वाटते कोण होईल नगराध्यक्ष?
आकाश दादा कासारे यांच्या आजी शोभा गिरीधर कासारे. कारण आकाश दादा कासारे असे की रात्री बेरात्री कधी कॉल करा, आपल्या मदतीला धावून येतात, गोरगरिबांच्या मदतीला धावून येतात आणि सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारे एकमेव म्हणजे आकाशदादा कासारे. माझं मत आकाशदादा कासारे यांनाच, मशाल चिन्ह.
चालतंय, धन्यवाद. आता आपल्यासोबत सूरज हनुमंते आहेत, नगरसेवकसाठी उभे आहेत ते प्रभाग क्रमांक 8 मध्ये. तर दादा, तुमचा काय manifesto आहे समजा?
माझ्या वार्डामध्ये ज्या वेगवेगळ्या समस्या आहे, घाणीच्या समस्या आहे, पाण्याच्या समस्या आहे, उघड्या नालीच्या समस्या आहे, त्यानंतर शौचालयाच्या काही समस्या आहे, त्या समस्या सोडवण्यासाठी मी या नगर परिषदला उभा आहे. गावामध्ये वार्डामध्ये जे लाईटचं जाणं येणं सुरू असतं, लपंडाव, उन्हाळ्याच्या वेळेस पाहुणे आलेले असते आपल्या घरी, त्यानंतर कचऱ्याची ढिगामुळं पावसाळ्यामध्ये रोगराई पसरते, त्यामुळं जी नाल्याची आणि पाण्याची जी व्यवस्थापन आहे, घाण कचऱ्याचं व्यवस्थापन, ते वार्डामध्ये व्यवस्थित नसल्यामुळं पूर्ण रोगाची समस्या वाढायला लागली आम्हाला. त्यामुळं घाणाची गाडी जाण्यासाठी, घाण कचरा साफ करण्यासाठी आणि मी माझ्या ज्या अगोदरच्या नगरसेवकांकडून चुका झालेल्या आहे त्या चुका दुरुस्त करून पुढे जाण्यासाठी मी वार्डात उभा राहिलेलो आहे नगर परिषदला. आणि वार्डातल्या लोकांना शासकीय योजना कशा भेटणार, त्या योजनेतून माहिती कशी भेटणार, त्यानंतर त्यांच्या KYC, लाडक्या बहीण योजना, त्यानंतर राशन कार्डच्या अडचणी, लाईट बिलच्या अडचणी, घरकुलच्या समस्या, नगर परिषदेच्या जन्म नोंदणी, मृत्यूच्या समस्या, त्या समस्या सोडवण्यासाठी मी नगर परिषदेला उभा आहे. आणि माझी अशी इच्छा आहे की सर्व जनतेने या सगळ्या गोष्टीचा, छोट्या छोट्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. नगरसेवक हा आपल्या घराच्या बाजूचा असला पाहिजे, आपल्यासोबत बसणारा असला पाहिजे. तो जर का बसणारा असला तर आपल्या सगळ्या समस्या सोडवू शकतो आणि तो तेवढ्या दृष्टीनं आणि तो दूरदृष्टीने नेता असला पाहिजे की तो फक्त त्याच्या वार्डापुरता मर्यादित नसला पाहिजे, तर त्यांनी पूर्ण गावाचा विचार केला पाहिजे. नगरसेवक हा फक्त एका वस्तीचा नसून तो पूर्ण देळवराचा असतो. त्यांना त्याचं मोठं मन ठेवून प्रत्येकासाठी सौजन्याचं वागणूक दिली पाहिजे.
मग काही मागच्या 5 वर्षात ती कामं नाही झाली, तुम्ही करून दाखवणार का ते?
मागच्या 5 वर्षात झालेले जे झाले कामं नाही, ते कामं पूर्ण करण्यासाठीच मी उभा आहे. मागच्या वर्षी माझ्याकडून ज्या कामाच्या जे मी बॅकअप घेत आलेलो आहे आणि माझी काम करायची सवय, मी लहानपणापासून फक्त कामच करतो आणि माझी जनता ही माझी देव आहे आणि मी त्याचा सेवक आहे, म्हणून मी सेवा करण्यासाठी उभा आहे. सगळे लोकांना पद प्रतिष्ठा कशासाठी पाहिजे हे सगळ्या जणांची वेगवेगळी असते. माझा फक्त हेतू समाजाची सेवा आहे आणि ती सेवा केल्यानंतरच या राष्ट्रासाठी, या देशासाठी मी काहीतरी करू शकतो आणि माझं या गावाला काहीतरी देणं आहे म्हणून मी नगर परिषदेला उभा आहे. मी काही माझ्या स्वतःच्या व्यक्तिगत स्वार्थासाठी उभा नाही आहे.
आता नगराध्यक्ष असेल किंवा नगरसेवक असतील, त्यामध्ये तुम्ही काय असे त्यांचे मूल्य पाहता किंवा ते काय म्हणून बघता, तुमचे एज्युकेशन बघता त्यांचं का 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 कोणी कास्ट बघते, कोणी काही बघते, तर तुम्ही काय बघून त्यांना मतदान देता?
सर्वात प्रथम आपल्या समाजांना हे कास्ट बघायला नाही पाहिजे, जातीवाद करायला नाही पाहिजे, शिक्षित उमेदवार हे पाहिजे. कारण की समाजावरतून सरकारनं आता आपले सरकार आहे भाजपचं, केंद्रात पण आहे, राज्यात पण आहे, तर यांनी इतक्या मोठ्या सोयीसुविधा आणि एवढ्या मोठ्या योजना आणलेल्या आहे की ते आपल्याला म्हणजे लोकांपर्यंत पोचत नाही आहे. त्या कसं जास्तीत जास्त प्रगती म्हणजे हे व्हायला पाहिजे, सुधारणा झाली पाहिजे, लोकांना योजना घरोघरी पोचल्या पाहिजे. हे सर्वात प्रथम आपलं हे हेतू पाहिजे की लोक कसे सुधारले पाहिजे, कसं कचऱ्याची समस्या झाली, पाण्याची समस्या झाली, नाल्या उघड्या आहे, की याची समस्या आपल्याला दूर करता आली पाहिजे. सर्वसामान्य जनतेला पोचता आलं पाहिजे. हक्काचा माणूस पाहिजे की आपण त्याच्याजवळ जाऊन उभं राहून तिथं बोलू शकतो हक्कानं.
म्हणजे तुमचा प्रश्न सोडवणारा माणूस तुम्हाला पाहिजे.
हा, प्रश्न सोडवणारा माणूस पाहिजे आणि हक्काचा माणूस पाहिजे जवळचा आपल्या, की आपण त्यांना सांगू शकतो, ते समजून घेऊ, त्यांना ते सॉल्व्ह करायला पाहिजे.
दादा, काय वाटतं तुम्हाला, कोण होईल नगरसेवक, आपला नगराध्यक्ष?
इथं डॉक्टर राजेंद्र शिंगणे साहेब आणि डॉक्टर शशिकांत खेडेकर साहेब यांनी जनतेच्या आग्रहापोटी नगरविकास आघाडी स्थापन केलेली आहे. या नगरविकास आघाडीची सर्व नगरसेवक आणि त्यांचा नगराध्यक्षाचा उमेदवार, सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार आणि नगराध्यक्ष उमेदवार हे दणदणीत विजयी होतील अशी पूर्ण आशा आणि खात्री मला आहे. डॉक्टर शिंगणे साहेबांचं संयमी नेतृत्व, विकासोभिमुख नेतृत्व, डॉक्टर शशिकांत खेडेकर साहेबांचं विकास पुरुष ही जी प्रतिमा झालेली आहे ही शहरातली जनता नक्कीच स्वीकारेल अशी मला वाटते आणि येणाऱ्या काळामध्ये जनता या दोघांच्या पाठीशी उभं राहील याची सुद्धा मला खात्री आहे.
म्हणजे काही मागच्या 5 वर्षातले काही कामं होती ते होतील का आता, मग काय राहिले होते असं?
25 वर्ष डॉक्टर शिंगणे साहेब आमदार होते, मंत्री होते. 5 वर्ष डॉक्टर खेडेकर साहेब आमदार होते आणि मागील काळात खेडेकर साहेब हे आमदार जरी नसले तरी ते सत्तेत होते. त्यांनी कोट्यवधीचा निधी या दोघांनी पण आपापल्या कार्यकाळात आणलेला आहे. जनतेला विश्वास आहे की देऊळगाव शहराचा विकास हे दोघंच करू शकतात आणि मोठमोठाली कामे या दोघांच्या माध्यमातून यापूर्वी झालेली आहे आणि भविष्यात देखील हे कामं होतील अशी अपेक्षा आहे.
म्हणजे जो नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे तो त्या महाविकास आपल्या आघाडीचाच होईल, नगरविकास आघाडीचा निवडून येईल.
नगरविकास आघाडीचा नगराध्यक्षाचा उमेदवार निवडून येईल.
तुमचं मत काय दादा?
आमच्या मनातला ताईत म्हणजे बंटी सोनगत, तो निवडून येईल, चांगल्या भरघोस मतानं निवडून येईल तो. कारण की तो तळागाळात म्हणजे या आमच्या मित्रमंडळ म्हणा किंवा गावातले काही समस्या म्हणा त्याच्यात सगळ्यात अग्रेसर असतो. आणि या गावामध्ये फक्त एकच समस्या आहे ती सर्वांना जाणवती, ती आहे नळाची पाण्याची. त्याच्यावर सगळ्यात पहिले आम्ही त्याच्यावर काम करणार आहे. तो निवडून आला की सगळ्यात पहिले त्याच्यावर आम्ही काम करणार आहे. या गावाला 8 दिवसाला नळ कसे मिळतील, पाणी कसे मिळेल याच्यावर पहिले काम होणार आहे. आणि बाकीच्या समस्या ज्या आहे तर त्या जवळपास ऑलमोस्ट ह्या ज्या आहे ना त्या मार्गी लागलेल्या आहे, काही प्रगतीवर आहे, काही झालेल्या आहे. ही एकच समस्या अशी आहे की पाण्याची, ही समस्या पहिले सोडवण्यात येईल आणि तो भरघोस मतांनी निवडून येईल.
नगराध्यक्ष झाल्यानंतर 100% ते पाण्याची समस्या सोडवणार.
पहिले पाण्याची समस्या निर्माण झालेली आहे. 8 दिवसाला पाणी येत नाही, उन्हाळ्यामध्ये महिना महिना येत नाही, काही तांत्रिक अडचणी आहे. जवळ धरण असल्याबरोबर तांत्रिक अडचणी, तर त्या अडचणीवर पहिली मात जी राहणार आता त्यात काय शिंगणे साहेब आणि खेडेकर साहेब हे दोघं यांनी आघाडी केलेली आहे. म्हणजे तिथं आता कोणत्याही प्रकारच्या समस्याला कोणी काही होणार असं काहीच होणार नाही की कुठंतरी अडचणी आल्या कुठंच होणार नाही. इथून तर दिल्लीपर्यंत सत्तेत राहू, 100% ज्या जनतेसाठी काम होईल.
प्रभाग क्रमांक 9 ब मधले जे उमेदवार होते आम आदमी पार्टीचे, त्यांनी विड्रॉल घेतलेला आहे, त्याचं कारण आपण समजून घेऊया.
नमस्कार, मी मंगेश मारुती तिडके. मी आम आदमी पार्टी शहर अध्यक्ष होतो आणि मी देवघर शहरातून एक माझी स्वतः सीट आम आदमी पार्टी तर्फे उतरवली होती. मात्र देऊळगाव राजा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कधीतरी आपल्यामुळे चांगला उमेदवार पडू नये या अनुषंगाने मी माझा AB form मागे घेतला आणि आमचा पक्ष हा देऊळगाव राजा शहरासाठी जे विकास काम करेल या व्यक्तीच्या पाठीमागे आम्ही उभं राहणार आहे. लवकरच आम्ही आमच्या पक्षाचा पाठिंबा चांगल्या उमेदवाराला देऊ. अध्यक्ष असेल किंवा आणि सर्व नगरसेवकाला आम्ही पाठिंबा देणार आहोत.
काँग्रेस आणि UBDचे जे उमेदवार आहेत त्यांच्या आजी आहेत आणि त्यांचे हे नातू आपल्यासोबत आहेत सध्या, तर त्यांचं आपण मत जाणून घेऊया. दादा, तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि तुमचा काय manifesto आहे त्याबद्दल थोडं सांगा.
सर्वप्रथम देऊळगाव राजा शहरामध्ये नगराध्यक्ष SC सुटलेला आहे. त्यानिमित्त SC समाजाला न्याय मिळण्यासाठी आम्ही आमचा समाज एक होऊन एक SC उमेदवार दिलेला आहे. शहरात रखडलेले विकास असतील, रस्ते असतील आणि सर्वात मोठा प्रश्न पाण्याचा प्रश्न असतील, हे मुद्दे घेऊन आम्ही निवडणुकीत उतरणार आहेत. शहरातला सर्व जाती धर्मांना घेऊन आम्ही सोबत घेऊन लढणार आहोत आणि सर्वांना शहराचा विकास कसा होईल नगरपालिकेमार्फत आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आता काही प्रश्न जे होते, समजा पाण्याचा काही प्रश्न होता, तर त्यावर तुमचं कसं राहील, म्हणजे ती कसा सॉल्व्ह करण्यासाठी काय तुमचं हे राहील हेतू?
शहरामध्ये 8 दिवसानंतर पाणी येतोय. आम्ही 1 ते 2 दिवसाच्या आत पाणी सोडण्याचा प्रयत्न करू. आलेली पाईपलाईन आहे ते सँक्शन झालेली आहे, त्याचा पाठपुरावा करू. आम्ही सर्व कामे योग्य पद्धतीने पार पाडण्याचा प्रयत्न करणार.
आणि खेडेकर साहेब असतील, शिंगणे साहेब असतील, त्यांनी एक आघाडी तयार केली, त्याबद्दल तुमचं काय मत?
ती आघाडी म्हणता येणार त्याला, ते अपक्ष पॅनल आहे. त्या पॅनलमध्ये आम्ही अधिकृत आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे ची शिवसेना आणि काँग्रेस आमच्यासोबत आहे.
तुमच्या ह्या कासारीताई जर झाले नगराध्यक्ष तर सगळे तुमचे प्रश्न मिटतील का?
हां, सर्व पक्ष सर्व प्रश्न मिटवण्याचं काम आमची बाई या ठिकाणी सर्वसामान्याच्यापासून तर श्रीमंतापर्यंत, गोरगरिबापर्यंत सगळ्याचं काम हाती घेण्याचा निर्णय हा आम्ही एकमय माणसाने ठरवलेला आहे आणि काम होईल सर्वजणांचे.
चालतं, धन्यवाद तुमचा. प्रभाग क्रमांक 3 अ चे जे उमेदवार आहेत ते आपल्यासोबत आहेत.
मी सूरज संजय खांडेभराड. मी अकोट विकास आघाडीतर्फे मला उमेदवारी जाहीर झालेली आहे. मी प्रभाग क्रमांक 3चा अधिकृत उमेदवार आहे.
बाकी आमच्या इथे ज्या समस्या आहेत ह्या बरेचसे मागील उमेदवारांनी काही आश्वासन देऊन ठेवलेली आहे. लाईनचे तार झाले, शौचालयाचे काम झाले, सार्वजनिक शौचालय झालं, रस्ते झाले, हे कामं अजून झालेले नाही आहे. आता हे कामं करण्यासाठी आम्ही युवा पिढी यामध्ये सक्रिय झालो आहे. आता हे कामं आम्ही जसे आम्ही निवडून आलो तसेच आम्ही या कामाची सुरुवात करणार.
म्हणजे आता तुम्ही जसे निवडून आले तसेच काम चालूच करणार डायरेक्ट?
हो, तसे कामं आम्ही चालू करणार. आम्ही म्हणजे असं आमचा जाहीरनामा जो आहे हा आम्ही आता तयार केला. जाहीरनामा आमचा आता तिथे आम्ही देऊ, त्यामध्ये आम्ही कामं टाकलेले भरपूरसे, काही युवकांसाठी व्यायामशाळा, ह्या गोष्टी आम्ही आता करणार. हो.
आता हे युवा नगरसेवक होते, म्हणजे आता नगरसेवकासाठी उमेदवार होते. आता यांचं कसं मत आहे की बाबा मी एक युवा उमेदवार आहे आणि आम्ही जसं आम्ही निवडून येऊ तसं आम्ही काम चालू करू, असं त्यांचं मत आहे.
हो,